या ठिकाणी गुरुवर्य मेंगडे महाराजांचं स्वागत गुरुवर्य संभाजी महाराजांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. गुरुवर्य मेंगडे महाराजांचं या ठिकाणी स्वागत होईल. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून मेंगडे बाबांचं स्वागत या मंचावर करायचंय. संस्थांच्या वतीनं गडाचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज, गडाचे उत्तराधिकारी हरिभक्त परायण गुरुवर्य संभाजी महाराज आणि संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतो. दादा दिसत नाहीत हो इकडं, या दादा दिसत नाहीत म्हणून सगळे त्या ठिकाणी हे करतायत. यानंतर मी हरिभक्त परायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना विनंती करतो, या दसरा मेळाव्याच्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक आपण करावं.
हॅलो, सगळ्यांना स्टेजवरती जेवढे आहेत ना, दादांनी सांगितलंय सगळेजण खाली चला. तुम्ही चला ना, ऐका ना यार, नाही सांगितलं तरी तुम्ही थांबताय.
खाली जाऊ दे त्यांना, खाली जाऊ द्या, इथं नसतं.
या ठिकाणी दादांचं स्वागत. सगळ्यांनी दादांची सूचना आहे. संपूर्ण या ठिकाणी आता मार्गदर्शनाला सुरुवात होणार आहे. मी गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना विनंती करतो, ही बाप लेकाची भेट आहे, भावनिक क्षण आहे आपल्या सगळ्यांसाठीच. मनोज दादा आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. दादांचं, मनोज दादांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय ना, मग दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी गुरुवर्य मेंगडे महाराजांना विनंती करतो प्रास्ताविक.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नगद नारायण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपल्या नारायणगडाचा पारंपरिक दसरा मेळावा नगद नारायण महाराजांच्या कृपेने वैकुंठवासी गुरुवारी हरिभक्तपरायण महंत महादेव बाबा यांच्या आशीर्वादाने आणि विद्यमान महंत आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सर्वांचं करोडो लोकांचं श्रद्धास्थान असलेले मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
या ठिकाणी बाबांनी आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं होतं, यावर्षी आपल्याकडे पाऊस वगैरे भरपूर झालेला आहे, अनेकांचे गुरंढोरं वाहून गेलेत पाण्यामध्ये, अनेकांची शेती जी आहे ती नापीक झालेली आहे. दोघांचंही ठरलं आणि पारंपरिक दसरा मेळावा साजरा करायचा ठरला. अगदी कुणालाही निमंत्रण दिलेलं नाही आणि निमंत्रण नसताना सुद्धा एवढा प्रचंड मुंबईसारखा जनसमुदाय या ठिकाणी हजर झालेला आहे. ही श्रद्धा जी आहे दादावर आणि नगद नारायण महाराजावर, शिवाजी महाराजावर असलेली ती श्रद्धा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.